नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीची चुलीच्या पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की ऐश्वर्याचा गृहप्रवेश चालू असतो. तर ऐश्वर्या कुंकवाचे पावलं उमटवण्याऐवजी ते पाऊल न उमटताच ते तसेच कपड्यावर गरचटायला लागते. त्यावरती जानकी म्हणते की ऐश्वर्या, हे काय करत आहेस तू? अगं लक्ष्मीच्या पावलांनी तुला गृहप्रवेश करायचा आहे. त्यावरती आता ऐश्वर्या जानकीकडे बघते आणि म्हणते, मग काय अशा भरभटलेल्या पावलांनी मी गृहप्रवेश करू का? त्यावरती आता जानकी ऐश्वर्याकडे बघते आणि अगदी शांततेत बोलते की मी थोडीच तुला असं घर बरबाटून देणार आहे. मी आहे तोपर्यंत हे घर सुरक्षित आणि व्यवस्थितच राहील. त्यावरती आता ऐश्वर्याला थोडा रागच येतो आणि ती रागातच ऐश्वर्या इकडे जानकीकडे बघत असते. त्यानंतर जानकी मात्र हसतच आता ऐश्वर्याला म्हणते की इतकी सोन्यासारखी नावाप्रमाणे ऐश्वर्य प्राप्त सून ह्या घरात येत आहे तर तिचा गृहप्रवेशही तसाच झाला पाहिजे ना. मग ती लगेच म्हणते, चला धाकटे जाऊ बाई, आणि तिचा हात हातात घेत म्हणते की आता एक एक पाऊल टाका, चला मी आहे ना, मी आहे तोपर्यंत तुझं एकही पाऊल चुकीचं पडून देणार नाही, मी तुला प्रत्येक वेळा सुधरवत राहील. आणि मग ती ऐश्वर्याला घेऊन आतमध्ये जाते. आता मात्र ऐश्वर्याचा नाईलाज होतो आणि जानकी अगदी आनंदात तिला घेऊन जाते. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.